Welcome back to Spice of Maharashtra. तर आज बनवलेले आहेत gulab jamun मिनी केक्स. रेसिपी अगदी सिंपल आहे, कमीत कमी साहित्यामध्ये बनवून तयार होते. घरात अवेलेबल असलेल्या साहित्यामध्ये आणि अगदी 15 ते 20 मिनिटांमध्ये बनवून तयार होते. त्याचसोबत चवीला देखील भन्नाट लागते. मुलांसोबत मोठे देखील आवडीने खातील. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करू. इथे 2 चमचे इतकं दही घेतलेलं आहे. दही फार आंबट घ्यायचं नाही. त्यानंतर यामध्ये पिठी साखर घातलेली आहे. त्याचसोबत 1 पळी इतकं तेल देखील घालायचं आहे. आता हे छान एकत्र करून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये व्हॅनिला एसन्स घालायची आहे. तो नसेल तर वेलची पावडर घातली तर चालेल. आता इथे मैदा ॲड करायचा आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं. गरजेनुसार यामध्ये दूध ॲड करायचं. दूध घालून गुठळ्या न होत देऊ मिक्स करायचं. इथे बघा, अजून मी यामध्ये थोडंसं दूध ॲड केलेलं आहे. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि या चॅनलवरती पहिल्यांदाच रेसिपी बघत असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला अशाच डिलिशियस रेसिपी पाहायला मिळतील. आता यामध्ये अर्धा चमच्यापेक्षा जास्त बेकिंग पावडर आणि अर्धा चमच्यापेक्षा कमी बेकिंग सोडा. आता हे ॲक्टिवेट करण्यासाठी यामध्ये 2 चमचा दूध टाकलं. आता हे छान असं मिक्स केलं. एक पायपिंग बॅग घ्यायची, त्यामध्ये हे सर्व बॅटर ओतून घ्यायचं, म्हणजे आपल्याला आप्पे पात्रामध्ये टाकायस मदत होईल. त्याऐवजी तुम्ही चमच्याने देखील ॲड करू शकता. सर्व यामध्ये ॲड करून घेतलं आहे. आता घ्यायचं आहे आप्पे पात्र. नॉनस्टिक नसेल तर तेल लावून घ्या. सर्व आप्पे पात्रामध्ये हे बॅटर ओतून घ्यायचं आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर रेसिपीला एक लाईक मारून द्या. त्याचसोबत बेल आयकॉन देखील क्लिक करा, यामुळे तुम्हाला रेसिपीची नोटिफिकेशन मिळेल. सर्व बॅटर यामध्ये ओतून घेतलं तर आता एंट्री झाली आहे रेसिपीच्या हिरोची, ते म्हणजे gulab jamun. आता हे गुलाबजाम एक एक करून आपल्याला आप्पे पात्रामध्ये ठेवायचे. त्यानंतर यावरती गार्निशिंगसाठी पिस्त्याचे काप घातले. हे देखील ऑप्शनल आहे, असतील तर घाला, नाही तर नसेल तर काही हरकत नाही.
आता गॅसची फ्लेम अगदी लो करून 15 मिनिटासाठी आपल्याला बेक करून घ्यायचे. बेक करायला ठेवले आहेत. यावरती झाकण ठेवून द्यायचं आहे. गॅसची फ्लेम अगदी लो ठेवा, ज्यामुळे करपणार नाहीत. 15 मिनिटांनंतर तयार झाले आहेत gulab jamun मिनी केक्स. दिसायला डिलिशियस आणि खायला टेस्टी होतात. तर पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन रेसिपी बरोबर. तोपर्यंत घरचं खा आणि हेल्दी राहा. इथे तुम्ही बघू शकता मागच्या बाजूने किती छान गोल्डन कलर आलेला आहे.